राज्यातील सर्व समाज घटकांना न्याय देऊन राज्य विकासाकडे वाटचाल करत आहे. जगाला हेवा वाटावा असा विकसित महाराष्ट्र घडवणार असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. वि.वा. ठाकूर महाविद्यालय, विरार इथं 19व्या जागतिक मराठी संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, खासदार राजेंद्र गावित, आमदार सर्वश्री हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर, श्रीनिवास वनगा, राजेश पाटील, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, वसई विरार महापालिकेचे आयुक्त अनिल पवार, संमेलनाचे अध्यक्ष जपानमधील मराठी आमदार योगेंद्र पुराणिक, जागतिक मराठी अकादमीचे अध्यक्ष रामदास फुटाणे आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री म्हणाले की कामानिमित्त किंवा व्यवसायानिमित्त जगामध्ये कुठेही मराठी माणूस स्थायिक झाला तरी त्यांची नाळ ही मराठी भाषा व महाराष्ट्राशी जोडलेली असते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे जपानमधील मराठी भाषिक आमदार योगेंद्र पुराणिक हे आहेत. काळाबरोबर अनेक शब्दांचा संचय मराठी भाषेमध्ये झालाय. शेकडो वर्षांपासून मराठी भाषेची मुळं सामान्य जनतेच्या मनामध्ये घट्ट रुजलेली आहेत, हे सर्वांना अभिमानास्पद आहे.
जगभरामध्ये नोकरी व्यवसायानिमित्त आज मराठी माणूस आपल्याला पाहायला मिळतोय, स्थिरावलेला आपल्याला दिसतोय. आणि कुठेही जरी मराठी माणूस गेला, आता आपण जेव्हा परदेशात जातो त्यावेळेस मराठी माणूस तिकडे आपल्याला भेटला की तो अतिशय जी काय आपुलकी, जिव्हाळा, प्रेम पाहायला मिळतं ते अगदी आगळं वेगळंच असतं. पण तो कुठेही असला तरी सुद्धा त्याचं मन मात्र या महाराष्ट्राच्या रांगड्या मातीमध्येच अडकलेलं असतं. फुटाणे साहेब, बरोबर आहे ना? कारण शेवटी आज हे अंबरनाथकर जपानमध्ये गेले, तिथं उद्योजक झाले, तिथं आमदार झाले. ही मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. आणि मग अशी मराठी माणसं उद्योजक तर होतात, नोकरीनिमित्त जातात, परंतु त्या मातीमध्ये एकरूप होऊन तिकडे जाऊन लोकप्रतिनिधी पण होतात. अशी अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. आणि म्हणूनच कविवर्य सुरेश भट म्हणतात, एवढ्या जगात माय मानतो मराठी, ही भावना जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि माय मराठीची ओढ असणाऱ्या आपल्या बांधवांमध्ये आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण झालेला शिवडी न्हावा शेवा ट्रान्सहार्बर लिंक हा पर्यावरणपूरक प्रकल्प असून तो Worli coastal highway, Mumbai Pune expressway, Mumbai Goa highway तसंच Vasai Virar Alibag multi modal corridor या मार्गाला जोडण्यात येणार आहे. प्रगत तंत्रज्ञानाचा आधार घेऊन मुंबई पुणे मिसिंग लिंक हा जागतिक जगातील सर्वात जास्त रुंदीचा बोगदा तयार होत आहे. या बोगद्यामुळे पुण्याचं अंतर हे 30 मिनिटांनी कमी होणार आहे. वर्सोवा सी ब्रिजची जोडणी पालघर जिल्ह्यातील विरारपर्यंत वाढवण्यात आली असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. महाराष्ट्र संत, साहित्यिक, कवी, कलाकारांची भूमी असून या सर्व महान विभूतींनी मराठी भाषेला समृद्ध करण्यासाठी आपलं अमूल्य योगदान दिलं आहे. यामुळेच आपली मराठी भाषा भक्कम पायावर उभी असून जगभर मराठी भाषेचा प्रसार होताना आपल्याला दिसत आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्र शासनानं पहिले विश्व मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन केलं होतं. या संमेलनाला जगभरातील मराठी बंधू भगिनींचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. यावर्षी देखील विश्व मराठी साहित्य संमेलन वाशी इथं आयोजित करण्यात आलं आहे. या संमेलनामुळे मराठी भाषेचा प्रसार जगभर होण्यास मदत होणार आहे. गिरगाव चौपाटी इथं मराठी भाषा भवन उभारण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं.
साहित्यिकांची भूमी आहे, कविवर्यांची भूमी आहे, कलाकारांची भूमी आहे, सगळ्यांची भूमी आहे. आणि मग संतांबरोबर लेखकांनी, कवींनी, भाषा तज्ज्ञांनी मराठी भाषेला अधिक समृद्ध केलेलं आहे. मराठी भाषा समृद्ध करण्यामध्ये अनेकांचा हातभार लागलेला आहे, अनेकांचं योगदान आहे, अनेकांचा त्याग आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, मराठी भाषा त्यामुळेच आपल्या भक्कम पायावर उभी आहे आणि जगभर पसरते आहे. याचं उदाहरण इकडे आहे, जगभर पसरते आहे. इतर देशातले मराठी उद्योजक आले, लोकप्रतिनिधी आले की त्यांचा हेवा वाटतो आणि त्यांनाही आपल्या महाराष्ट्राचा, मराठी भाषेचा, मायभूमीचा हेवा वाटतो. आणि म्हणून 100 जे काही आता नाट्य संमेलनाचा सोहळ्याला आपण सुरुवात केली पुण्यामधून, मी त्यालाही गेलो होतो. आणि मला वाटतं पुढच्या महिन्यात 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेरला होत आहे. विविध पातळीवर साहित्य संमेलन होत असतात. त्यात